नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईनं पहा काय काय बनवलंय आज जेवण. तुम्ही पण या जेवायला. पोंग्या संग खायला. इकडे भुंगळे बटाके म्हणतात, पण मी म्हणणार नाही, पोंग्या सोबत खातेत हाय ना.
हा.
इकडे काय म्हणते सांगा बरं गुजराती.
भुंगळा बटाका.
<laughs> पण तुम्ही हसान मला, म्हणून मग मी दाखवा ना तुम्हाला तसं म्हणा ना. शेवग्याच्या शेंगाची भाजी केली पाव, भात, पोळ्या आणि हे पोंगे. या मस्त भावांनो बहिणींनो तुम्ही जेवायला. आता आम्ही 12 वाजलेत, आता जेवणच करणार आहे. असं जेवण बनवलंय आज तुमच्या ताईनं. भैयाची लय वाट पाहावा लागती मग. त्याला असं साधं खाणं आवडत नाही, पण मी टाकत नाही एवढं, नाही तर मला दर दिवस आल्लक आल्लक बनवावं लागते, पण मी नाही टाकत हाय ना. असं असतंय मग.
हा.
नाही तर आम्ही असं भैयाला साधं जेवण चालत नाही. हे रे म्हणतात लपून ठेवलंय, तर याय ना लपून ठेवले ते तुमच्या दाजीनं भैयाला साधं जेवण नकोच म्हणतोय तो. आणि चला आता मी काय काय घेतलंय सगळं दाखवते तुम्हाला. आता दाजी म्हणा लागले कमी पैसे उडवा जाय, लय घेतच राहते तू, दर दिवस दारावर आलं दर दिवसच घेणं चालू असतंय, काल हे घे ते घे असे बोललेत मला ते. चार्जर यायचं. हा पाय काल डब्बे घेतलेत मी आहे काही सामान ठेवायला, मस्त शेंगदाणे हे असं वरच्या वरी मसाले काही ठेवायला. 6 घेतलेत पा. ह्या कलरचे घ्यायचे होते हो मला, पण भेटले नाही बरोबर. हे निळा कलर घ्यायचा होता, ह्या कलरचे तर पहिलेच आहेत माझ्याकडे. भैया पा कसा गाय गाय उठलाय लगे. हे कलर घ्यायचा होता मला निळा, पण नाही भेटले, तर म्हणलं जाऊ द्या. ते म्हणे नाही म्हणे संपले. आणि हे कलरचे डब्बे तर माझ्याकडे आहेतच. ह्या कलरचे डब्बे कसे वाटायला लागले तो.
छान एकदम.
आणि हे टोपले घेतले, कांदे ठेवायला घेतले, आणि उशाच्या खोळ्या घेतल्या. उशाच्या खोळ्याच म्हणते, उशा घेतल्या. तर हे म्हणे कशाला घेती ना असं तसं, म्हणलं घेऊ द्या. तर भैयाला कलर लय आवडलाय. भैया म्हणे मम्मी आता खोळी घे म्हणे. म्हणलं दारावर आल्यावर घेते म्हणलं. पाय असे काही ना काही ठुतच राहते, पणगार लय गर्दा करून ठुतेत बापा. आता भैया म्हणू लागला मम्मी आधीच हेडो काढून ठेवायचा म्हणे, मला भूक लागली आणि तो हेडोचं चालले. तर पाया कशा वाटायला लागल्या तो. तुम्हाला आवडले का?
हा, मला आवड आहे ना.
ह्या दारावर खोळी आल्यावर घ्यावं लागन, मस्त आहेत. आणि हे डब्बे कसे वाटले तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा स्वयंपाक पण कसा वाटला सांगा. आज दाखवलाय तुम्हाला, कोणी फोन धरायला नसते म्हणून मग दाखवणं होत नाही. मग मी तुमच्या संग गप्पा गोष्टी करते आणि video टाकून देते. पण दाजी लय उलाशे भावांनो बहिणींनो तुमच्या, ते धरतेत फोन. मग आज घरी येत ना ते, तर म्हणजे थांब म्हणे, भैयाचं चाललं होतं आधी जेवण दे मला ना, असं then तसं then, आधीच व्हिडिओ काढता येत नाही का तुला, असं चाललं होतं. तर आता मी कांदे सस्ते आहेत थोडे आता, तर हे टोपलं भरून कांदे ठेवणार आहे मी. 25 रुपये किलो आहेत, मग नंतर लय भाव होतोय. तर आई म्हणे उन्हाळ्यात काय ताई कांदे खराब होत नाही म्हणे, घेऊन ठेवायचे तर ठेवी, तर आता घेऊन ठेवीन मी. मग हे इकडं हे भरून ठेवले, समोरच्या घरात हवा लागती पंख्याची, आणि स्वयंपाकाच्या घरात काय पंखा लावेल नाही. आता ह्यो काढायचा आणि मागच्या घरात लावायचा. लावणार आहे ना हो तुम्ही?
यस.
तर ते हो म्हणायला लागलेत आता. म्हणजे मग काय भाजीपाला कापायचा असलं काही तर बरं राहतंय, मग हवा लागती. आत्ताच गरमी सुरू झाली आमच्या इकडं, लय गरमी सुरू झाली. आता तुम्ही कधी जेवणार आहे तो?
मी आधी आंघोळ करणार आहे.
हा
आधी आंघोळ करणार आहे.
बरं, आता भैयान मी जेवण करणार आहे आता.
तुम्ही जेवून घ्या आधी. मी आंघोळ कर.
मस्त लगे जेवण गिवण करायचं आणि मग टेन्शन नाही मग जेवणाचं. आधी भैयाला द्यावं लागेल ना, भैया काय खात नाही. तुम्ही तरी पण त्याला दर दिवस पैसे देता. ते नाश्ता काय सकाळचा नाश्ता आहे ना. आज तुम्ही काय खाल्लं होतं नाश्त्याला?
मी वडा सांबर.
तुम्हाला लय आवडतंय आहे का नाही?
आपला फेवरेट नाश्ता आहे तो.
हा तुम्हाला आवडतंय.
वडा सांबर. मजा येते मला खायचं तेच.
हा काय असं पण नाही, भैयाला खुश झालाय म्हणजे त्याच्या होत्या मोठ्याल्या, पण म्हणलं मोठ्या नाही घ्यायच्या, लहान लहानच घेतल्या भैयासाठी. आणि यायची लय मान दुखती, लय उशा घेते ते उशाला, दोन दोन उशा कुठं असतात का एवढाल्या, मग दुखती मान. पहिलीच
सवा सवा माणसाची सवा.
सवा पण मान दुखायला लागली पहिल्या, मान दुखत नव्हती तुमची. भैया भूक लागली का रे? आता जेवण देते भैयाला, मस्त शॉर्ट हिडो काढून टाकणार आहे आज जेवणाचा ती बनवलेल्या. आता बरेच दिवस झाले शॉर्ट हिडो टाकला नाही हाय ना, असं करणार आहे मी आता, मला तसंच करायचंय आता.
हा.
कालचा हेडो म्या बाहेरचा काढलाय, आता तुम्हाला ते उद्या विषय सांगणार आहे मी. आता हे एवढा काढायचा होता, उद्याच्या इशेमध्ये तुम्हाला सांगते कुठं कुठं फिरलो, लय मजा आली, सगळं उद्या सांगणार आहे मी तुम्हाला काय काय आम्ही कुठं गेलो काय गेलो. तर मग आता उद्यासाठी ठेवते ते हेडो. आज हो काढला आहे का नाही हो? आपण आरबळत नाही भावांनो बहिणींनो बोलायला, दाजी लय आरबळतेत. <laughs> हे तर मजाक करायला लागले मी, आहे का नाही हो?
हा हा, खरंय खरंय खरंय.
<laughs> ते भैया पा काय म्हणतोय तुम्हाला. <laughs> एका कोपऱ्यात बसतोय धरून आणल्यासारखं त्यो. हा, आजचा हेडो मला लय आवडलाय बरं. मस्त माणूस मोकळं बिंदास बोलतंय. ते काय हातात धरान दर दिवस मीच हेडो काढते. मग आज मला मजा आली हेडो काढायला, काहीच वाटलं नाही. म्हणजे तिकून दाजी बोलते तर काहीतरी मग बोलायला हे असतंय आपल्याकडं, ईशा असतोय, आहे का नाही?
अरे मला कामाधंद्याला जाणं लागते ना, सगळं पाहायला लागते ना मला.
कामाचं लय टेन्शन राहते, लवकर जावं लागते. आज तर 6च्या आत गेलते.
मग.
घरी नसतेत ना. पहिल्यांदा तरी रविवारी त्याला अर्धी सुट्टी राहत त्या कामात, पण आता नाही सुट्टी घ्या, त्याच्या मनावर आहे, राहत नाहीत पण ते घरी. कामाचा लय उल्हास आहे त्याला, आणि ते म्हणतात कामाचा उल्हासच पाहिजे माणसाला. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये ना. आपलं हे सामान कसं वाटतंय तर सांगा तुम्ही मला कमेंट करून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.